रोस्टाकला maanik chamman grafting ते आता इथून कापून काढलो.
हं. हं.
कापून काढल्यावर ह्याला एक काडी फुटून आले.
हं.
फुटून आल्यावर ह्याला VSD आम्ही ग्राफ्टिंग घेतलो. 100% सक्सेस पूर्ण झाले प्लॉट. मला सगळ्या व्हरायटीपेक्षा हा VSDच चांगलं असं वाटतंय. लोक काहीतरी म्हणत होते VSD लय लांब होतंय, फुगत नाही म्हणून. आमच्यात हा गड पूर्ण हा 16-17 mmचा, 18 mm म्हटलं तर सुद्धा हरकत नाही.
हं.
हा पूर्ण पावसात घावलेला प्लॉट आहे. आता maanik chamman कुजून गेलं, सुपर सुद्धा कुजून गेलं.
बरं. हं.
हा VSD 10% वर कुजले, नुसता 90% पूर्ण प्लॉट राहिलेला. मार्केटमध्ये काय म्हणते, चव नाही द्राक्षाला, चव नाही.
हं.
आता कशामुळं, रासायनिकमुळे चव सुद्धा जरा फेल व्हायला लागले. झाडाला सलरी घातला का नाही, द्राक्षाला चव सुद्धा एकदम लवकर मिळतो.
हं.
एक सुद्धा मनी गळत नाही, एक मनीवर सुद्धा माल उचलू शकतो आम्ही. आम्ही ह्याला लईच खर्च केलो नाही, एकरेला 70-80 हजार लाखाच्या आत खर्च केलो.
बरं.
आता ह्याला 60-70 रुपये रेट कमीत कमी चालूच आहे हो ह्याला. दुबई, मलेशिया, आपले काय बाहेरच्या लांबी चालणारे आहे ना, 100% माल व्यापाऱ्यांना नेऊ शकतो.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, मी आता jat तालुक्यामध्ये असलेल्या बिळूर या गावातील सचिन धोंडबाळ या शेतकऱ्याच्या द्राक्षाच्या शेतामध्ये उभा आहे. खरं तर आज या शेतकऱ्याच्या शेतामध्ये या द्राक्षेचं एक्सपोर्टिंगसाठीचं हार्वेस्टिंग त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर तुम्हाला आठवत असेल की महाराष्ट्र माझावर आपण गेल्या वर्षी VSDच्या या जातीचा व्हिडिओ खरं तर सचिन भाऊ तुमच्यासोबतच केला होता. अगदी लांब मनी असलेली व्हरायटी तुम्हाला आठवत असेल, तुम्ही महाराष्ट्र माझावर बघितलेली. आणि बरोबर एका वर्षानंतर मी पुन्हा एकदा या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आलोय. खरं तर मी जो व्हिडिओ केला होता तो द्राक्षाचा दुसरा प्लॉट होता आणि आत्ता मी जिथं उभा आहे हा द्राक्षाचा यांनी नवीन 8 एकराचा तयार केलेला प्लॉट आहे. आणि विशेष म्हणजे हा प्लॉट तयार करत असताना यांनी रुष्टाकवर माणिक चमनचं हे ग्राफ्टिंग केलंय आणि आता माणिक चमनच्या वर या इथं कट करून त्या ठिकाणी VSDचं ग्राफ्टिंग करून डबल ग्राफ्टिंग करून त्या ठिकाणी अशा पद्धतीने VSDची ही लांब व्हरायटी, लांब माल त्या ठिकाणी घेतलाय. खरं तर द्राक्षामध्ये रुष्टाकवरचं ग्राफ्टिंग मी बघितलं होतं, परंतु रुष्टाकच्या वर माणिक चमनचं ग्राफ्टिंग आणि माणिक चमकच्या वर पुन्हा तुमच्या VSDचं ग्राफ्टिंग करून अतिशय चांगला माल, आणि तो माल घेत असताना मध्यंतरी पाऊस झाला हे तुम्ही सांगितलं.
हो.
पावसामध्ये सापडून देखील एक्सपोर्टिंगला परदेशामध्ये जाणारा माल खरं तर तुम्ही तयार केलाय.
हो.
70 रुपयांचा रेट मिळाल्याचं मला मगाशी सांगितलं. खरं तर ही द्राक्षाची शेती सचिन भाऊ सातत्यानं अडचणीच असल्याचं बोललं जातंय, परवडत नाही असं सांगितलं जातंय.
हो.
आणि हे असं असताना मात्र तुम्ही मात्र तुमच्या शेतामधून अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेताय, ते एक्सपोर्टिंग करताय, चांगला माल पिकवताय, नवनवीन प्रयोग करताय. ही खरं तर अतिशय भारी गोष्ट आहे. खरं तर jat हा तसा मालरानाचा भाग आहे आणि अशा मालरानामध्ये ह्या द्राक्ष शेतीनं खऱ्या अर्थानं इतर अनेक भागामध्ये शेतकऱ्याला द्राक्ष परवडत नाशी झाली असली तर या भागामध्ये मात्र अजून तरी शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा पैसा मिळवून द्यायचं काम हे खरं तर ही द्राक्ष शेती करते. नेमकं हे डबल ग्राफ्टिंग कसं केलंय, पावसामध्ये सापडून देखील बाग वाचवली कशी, आणि त्यानंतर मग एक्सपोर्टिंग क्वालिटीचा माल काढला कसं, आज 70 रुपयांचा दर मिळाल्यानंतर एकरी जवळपास भरपूर लाख रुपयांचं उत्पन्न त्यांना होतंय. या सगळ्या संदर्भातल्या माहिती खरं तर तुमच्याकडून जाणून घ्यायची. मला वाटतं हे द्राक्षेतलं आपण व्हिडिओ सुरू करणं हे फसलंय, कारण जरा बसून बोलूया, कारण हे लागले डोक्याला थटायला.
हो हो
एक जागा बघू, बसूया आणि बसून खरं तर त्या गप्पा सगळ्या मारूया. तर शेतकरी बंधूंनो, द्राक्षीचा हा घड तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकताय.
हो
हा घेऊन खरं तर आम्ही एका द्राक्षीच्या ह्याच्यापाशी बसलोय. तुम्ही जर ह्याची साईज बघितली खरं तर इथं तुम्ही बघताय, खरं तर हे जे वजन बी चांगलं भरताना दिसतंय, माल फुगताना पण दिसतोय. आणि जवळपास जर तुम्ही इथं माझ्या हातामध्ये बघितलं तर अशा बोटाच्या आकाराच्या, करंगळीच्या आकाराची साईज खरं तर या मालाची त्या ठिकाणी तयार झालेली सचिन भाऊ दिसते. खरं तर गेल्या वर्षी देखील ह्याचं कौतुक केलं होतं आणि शेतकऱ्यांनी मला फोन करून तुमचे नंबर माझ्याकडून मागितले होते.
हो
काय खरं तर गेल्या वर्षीपासून आत्तापर्यंत या संपूर्ण VSD मध्ये तुम्ही बदल करत आणलेत. हा नवा ग्राफ्टिंगचा प्लॅन कधी केला? आणि पहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं सांगा, अशा पद्धतीनं हे रुष्टाकचं खाली लावून, रुष्टाक लावून वर माणिक चमनचं ग्राफ्टिंग आणि पुन्हा डबल ग्राफ्टिंग करायला निर्णय कसा घेतला?
हो.
कुणी तसं केलंय का तुमच्या आसपास? तुम्ही केलंय तर ते कशा आधारे केलं?
आपल्याला पहिल्यांदा हे maanik chamman बांधलो. पहिल्यांदा आपल्याला माणिक चमनला रेट नाही मिळाल्या म्हणून आपल्याला जरा डोक्याला टेन्शन झालं. आम्ही क्षेत्र भरपूर असल्यामुळं माणिक चमनचा पूर्ण आम्ही क्षेत्र कसं कमी करायचं आणि डोक्यात घेतलो की एक अचानक आम्ही असा विचार केलो की ग्राफ्टिंग ह्याला सक्सेस होतोय का पूर्ण. चेक केल्यावर पूर्ण सक्सेस आम्हाला मिळाला. पूर्ण आम्ही 7-8 एकरचा प्लॉट एकदम निर्णय घेतलो. VSD हा जात आम्हाला आणल्या आणल्या जोरात आम्हाला जमलं का, आपण व्यवस्थापन त्यांना थोडंफार कमी झालं तर सुद्धा लांबीला फुगवणीसाठी आणि माल जोरात बनतोय. आमच्या प्लॉटमध्ये पहिल्यांदाच गेल्या वर्षी आम्हाला जमलं होतं. औंधा हे आम्ही इथनं रोस्टाकला maanik chamman ग्राफ्टिंग ते आता इथून कापून काढलो. कापून काढल्यावर ह्याला एक काडी फुटून आले. फुटून आल्यावर ह्याला VSD आम्ही ग्राफ्टिंग घेतलो.
बर
100% सक्सेस पूर्ण झाले प्लॉट.
बर
आता हे पूर्ण आता पहिल्या गेल्या वर्षी जानेवारीला कातरून आता औंधा ह्या प्लॉटवर आता हा माल आले.
बर. साधारण किती एकरावर अशा पद्धतीने ग्राफ्टिंग केले तुम्ही?
आम्ही 7-8 एकर प्लॉट एकदमच घेतलो, सक्सेस झाला.
7-8 एकर सक्सेस झाला. बर. खरं तर maanik chamman असेल किंवा इतर व्हरायटी असतील, ह्यापेक्षा VSD ही व्हरायटी शेतकऱ्यांसाठी चांगली हे तुम्ही मगापासून सांगताय. ह्याचे काय जरा आम्हाला 2, 4, 5 असे पॉईंट सांगा की का चांगली?
मला VSD हा एक्सपोर्टला पण जमतो. म्हणजे लोक काहीतरी म्हणत होते VSD लय लांब होतोय, फुगत नाही म्हणून. आमच्यात हा गड पूर्ण हा 16-17 mmचा 18 mm म्हटलं तर सुद्धा हरकत नाही, तेवढा माल फुगलेला आहे. पूर्ण मनी एकसारखी पण दिसत्या. पण ह्याला आम्ही काय केलो, पावसात हा पूर्ण पावसात घावलेला प्लॉट आहे पूर्ण.
बर.
म्हणजे आता maanik chamman कुजून गेलं, सुपर सुद्धा कुजून गेलं. हा VSD 10% वर कुजले, नुसता 90% पूर्ण प्लॉट राहिलेला आहे, काही झाले नाही. किती जरी आम्ही झाडलो नाही, काही फॅन मारलो नाही आणि सुपर आणि maanik chamman किती पण आम्ही झाडलो राहिलं नाही ते. ह्याला काही सुद्धा केलं नाही तरी सुद्धा माल असा एखादी कुठं तर एखादी बंच कुठं तर थोडं थोडं गळलं, पण पूर्ण बंचला काही झालं नाही.
बर.
आणि ह्याला थिनिंग सुद्धा घेतलं नाही आम्ही, पूर्ण हाय तशीच आम्ही ह्याला हे केलं, मशीननं स्प्रे घेतलो आणि रासायनिक प्रमाण कमी दिलो आणि सलरीवर जोर जास्त करून माल जोरात फुगवलो.
खरं तर मला एक्सपोर्टिंग केलं ह्याचा अर्थ ते रेसिड्यू फ्री आहे का, हा पहिला प्रश्न आहे त्यातला.
ना आम्ही रेसिड्यू फ्री म्हणून काय तसं काही जास्त केलं नाही.
हां.
दुबई, मलेशिया, बांगलादेश असे प्रत्येक ठिकाणी लांबी व्हरायटी कुठं चालतंय त्यांना आम्ही मार्केटिंगवाल्याला बोलून आम्ही माल दाखवलो.
हां. हां. हं.
100% तुमचा माल एक्सपोर्टिंग आम्ही दुबईला पाठवू शकतो म्हणून तिकडचा एक प्लॉट कटिंग झालेला आहे. आता दुसरा प्लॉटसुद्धा आता कटिंग चालू आहे.
हं. हं.
चांगला भाव आहे आणि वजनसुद्धा एका झाडाला 17 ते 18-20 किलोपर्यंत माल येतो.
खरं तर आत्ता जो एक्सपोर्टिंग केलाय त्याला 70 रुपयांचा दर आहे.
हां, होय.
साधारण किती एकरावरचं एक्सपोर्टिंग आता माल होतोय तुमचा, आणि हे VSD exporting होत असतानाचा व्यापाऱ्यांचं ह्याच्याबद्दलचं म्हणणं काय, ह्या व्हरायटीबद्दलचं?
त्यांना पण हा व्हरायटी सगळ्यात चांगला आवडलेला आहे. आता आम्ही maanik chamman म्हणा, सुपर म्हणा, SSN म्हणा, अनुष्का म्हणा, तेवढे जोरदार किती प्रयत्न केलं तर सुद्धा कशात तर आम्ही घसरतो.
हं, हं.
ह्या व्हरायटीला नुसता माल फुगवत नाही ह्या विषयावर आम्ही जरा डोकं घातलो, पूर्णपणे फुगला माल.
हं. हं, हं.
एक्सपोर्टिंगला चांगला बनलाय माल.
हं, हं.
काय जास्त कमी हेरिएशन नाही, चांगल्या लांबी, एकसारखी लांबी, एकसारखी फुगवण, 17 mm 18 mm पर्यंत माल फुगलेला आहे.
हं. हं. हं.
लांबीला सुद्धा बोटासारखा माल लांबलेला आहे.
बरं. खरं तर आता हे माझ्या हातात आता हे बोटासारखं तुम्ही म्हणला ते आहे, हे लांबवण्यासाठी आता कसं इतर व्हरायटीमध्ये पॉईंट काढायसाठी प्रयत्न केले जातात किंवा त्याला काय म्हणतात मला माहीत नाही त्या प्रक्रियेला, पण पॉईंट काढला जातो हे मला माहीत आहे.
हां हां, हो.
तर या व्हरायटीत तसा काय प्रयत्न झालाय का पॉईंट काढण्याचा, आणि पॉईंट न काढता एवढी लांबली आहे का?
नाही नाही, आम्ही पॉईंटसाठी गेल्या वर्षी बघितलो, पॉईंट जोरात येत आहे म्हणून आपल्याला खात्री झाला होता.
हं.
आम्ही नुसता फुगवणीला सुद्धा थोडा प्रयत्न केलो.
हं.
काय म्हणजे आपण गल्डिंग थोडा झाडाला घेतलो आणि जोडा पट्ट्यानं पट्ट्यानं पाणी थोडं जरा व्यवस्थित दिलं.
हं. हं.
जोरानं माल थिनिंग, बिना थिनिंगचा माल असल्यामुळे जोरानं माल फुगला आणि रासायनिक सुद्धा काय जोरदार काही ह्याला काय दाबून दिलेला नाही, आपोआप झाड उचललंय, चांगलं बनलंय माल.
हं, हं. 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 खरं तर द्राक्षामधलं नियोजनाकडे थोडंसं येऊया आणि पुन्हा अजून ह्याच्यातलं उत्पादनाच्या संदर्भामध्ये किंवा अजून ह्या VSDच्या संदर्भामध्ये आपण बोलूया.
हं.
खरं तर एकूण ह्या द्राक्षाचं क्षेत्र तुमचं मोठं आहे आणि एकतर 1-2 एकराच्या द्राक्षाचं नियोजन करायचं म्हटलं तर सुद्धा शेतकऱ्याला पुढं मोठं आव्हान वाटतंय, अशा पद्धतीची परिस्थिती आहे.
हं. हो.
तर अशा वातावरणामध्ये या द्राक्षाच्या प्लॉटचं नियोजन कशा पद्धतीने केलं जातंय, एकूण खरं तर आता हे कुठल्या महिन्यामध्ये याची ग्राफ्टिंग केली होती, तिथून किती दिवसामध्ये हा माल सेट झालाय आणि इथपर्यंत येण्यासाठी काय काय पद्धतीच्या स्टेजमधनं माल गेलाय?
हं. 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 मला काय म्हणायचं, आम्ही इथं काय इथं maanik chamman झाड कातरून आम्ही ग्राफ्टिंग घेतलो.
हां.
जुनं झाड असल्यामुळं जोरदार झाड जोरात तयार झालं.
हं, हं.
आपल्याला आम्ही जानेवारी एंडिंगला आम्ही ह्याला कटिंग करून ग्राफ्टिंग करून फेब्रुवारीला आमचे फुटून आले बाहेर.
हं.
फेब्रुवारीपासून आमच्या जून जुलै पत्र पूर्ण झाड जुनं झाडसारखं तयार झाले.
हं, हं.
काही अडचण नाही. जुनं नवीन झाडापेक्षा जुनं झाड फास्ट येतोय.
हं.
तरी पण काडी बनायला काय टेन्शन नाही. काडी पिकवता पण जोरात झाली.
हं.
माल पण एका काडीला 4-5 4-5 घड फेकले.
हं.
आम्ही 2 1 2 ठेवून झाडावर एक 35 घड ठेवलं होतं.
हं. हं.
पावसात जोरा हे म्हणून एक 5 इकडे तिकडे गेलं, 30 भर घड व्यवस्थित आमच्याकडे हाताला मिळाले.
हं, हं.
आणि काडी बनताना सुद्धा ह्याचा ब्राउनिंग जोरात होतो, लालपणा जोरात वाढतंय आणि काडी एकदम सफिशियंट तयार झाली आपल्याला.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आता जुनी बागाला कसं आम्ही काडी एकदम करतो ना, त्या पद्धतीनं 20-25 20-25 काडी झाडाला बरोबर जमले.
म्हणजे रिग्राफ्टिंग करून पण कुठल्याही पद्धतीची अडचण, उलट ह्याचा जुन्या माणिक चमनच्याच ग्राफ्टवर नवा ग्राफ्ट केल्यामुळं ताकदीनं खरं तर ते पुढे आले असं म्हणावं लागेल.
हो. जोरात जोरात आले.
बरं, खरं तर द्राक्षेमधलं याचं VSDचं आणि इतरांच्या रोगराईच्या संदर्भातली हाताळणी कशी वाटली? कारण याच्या अगोदर मला वाटतं मध्ये आपला एक प्लॉट वजनानं पडल्याचं मी तुमच्याकडून फोनवर ऐकलं होतं का?
हो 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 हो.
तर कारण का तर आमच्या आणि आता सचिन भाऊचे थोडेसे संबंध सुरू होण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र माझावर तुम्ही एकत्र कुटुंब पद्धतीचा एक व्हिडिओ बघितला असेल, तर ती एकत्र कुटुंब पद्धती सचिन भाऊची एकत्र कुटुंब पद्धती, मोठं कुटुंब सचिन भाऊचं खरं तर अजून या काळात देखील एकत्र राहते.
हो हो.
खरं तर त्याला फार महाराष्ट्रातनं शेतकऱ्याची किंवा आमच्या सर्वसामान्य प्रेक्षकांची खूप पसंती सचिन भाऊ मिळाली.
हो हो.
खरं तर त्यावेळेला मी ऐकलं होतं की ते वजनानं पडलाय प्लॉट, म्हणजे माणिक चमनमध्ये बी जोरदार किंवा सुपर सोनाकामध्ये बी जोरदार, आणि आता आज VSD मध्ये पण तुम्ही अतिशय जोरदार आलाय.
हो. हो. हो.
तर थोडंसं हाताळण्याच्या बाबतीत किंवा सांभाळण्याच्या बाबतीत किंवा प्लॉट जगवण्याच्या किंवा वाढवण्याच्या बाबतीत किंवा हार्वेस्टिंग पर्यंत काळजी घेण्याच्या बाबतीत या व्हरायट्यांमध्ये काय बदल जाणवतो किंवा ही सोपी का अवघड आहे?
हो. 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 मला सगळ्या व्हरायटीपेक्षा हा VSDच चांगलं असं वाटतंय.
हम्म.
maanik chamman असू दे, सुपर असू दे, पहिल्यापासून एंडिंगपर्यंत भरपूर काम लागतो.
हम्म.
ह्याला जरा कामसुद्धा हलकं का म्हणजे एकदा सेटिंग झाला का नाही विषय, काडी बांधला तर विषय कट.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या मिलीबागचा पण विषय जरा कमी येतो.
हम्म.
आणि मला काय म्हणायचं आहे, शेंडा पण भरपूर वाढतोय.
हम्म.
शेंडासाठी सुपरला म्हणा नाही तर माणिक चमनला जोर लावायला लागतोय.
हम्म.
ह्याला जोर लावायचं काही गरज नाही.
हम्म.
आपोआप शेंड्या पूर्ण आपल्याला किती पाहिजे तेवढे 29-30 दिवसामध्ये शेंडा मारून घ्यायला हवीच आहे. ह्याचा जोर पानं पण मोठे आहे आणि देठ सुद्धा त्याचा मोठा आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
घडाचा सुद्धा देठाचा लांबी सुद्धा जास्त आहे ह्याचा.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून आपल्याला ह्याचा मेंटेनन्स करायला सुद्धा सोपं वाटलंय आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जोरदार काय प्रेशर लावायला लागत नाही.
हम्म, हम्म.
आम्ही सलरेचा जरा 2-3 वेळा आम्ही ड्रेचिंग करून घेतल्यावर आपलं झाड व्यवस्थित आपल्याला जमले.
खरं तर गेल्या वर्षी आलो तर त्यावेळेला आवर्जून स्लरीचा प्रकल्प तुम्ही तुमच्या बंगल्याच्या पाठीमागचा मला दाखवला होता.
हो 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 होय.
तर त्या निवेदनाकडे यायचं आहे की थोडीशी द्राक्षाची शेती आणत असताना सातत्यानं खर्च वाढला जातोय आणि उत्पादन मात्र कमी होतंय.
हं. हो.
आणि मला वाटतं नोटबंदी किंवा कोरोनाच्या नंतरच्या काळापासून द्राक्ष शेतकरी सचिन भाऊ सातत्यानं अडचणीमध्ये आला आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या बागा उपसून टाकल्या, ह्या हाय त्या त्या जे काही मांडव आहे त्या मांडवावर त्यांनी आता दोडका कारले हे घेत गेलं, त्यात बी सातत्यानं व्हायरसचा अटॅक वगैरे शेतकऱ्याचं नुकसानच आहे.
हो. लॉस लॉस हो, अडचणीमध्ये
आणि मग अशा काळामध्ये खर्चाची बचत हा वाण करतो का, हा एक प्रश्न आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे खर्चाची बचत करत असताना नियोजनामध्ये थोडंसं शेण स्लरी अशा गोष्टी तुम्ही वापरत असल्यामुळे देखील बचत होते का, ह्याची दोन उत्तर मला अपेक्षित आहे.
मला काय म्हणायचं आहे, रासायनिक सोड थोडासा आणि कमी करून जर सलरीमध्ये जरा एंट्री केला तर फार शेतीला अगदी एकदम उत्साह मिळतोय, खर्च लय वाचतोय. आपण काय करतो, रासायनिक 2-4 पोते आणायचं म्हटलं तर पटदशी जातो आणि सलरी साईड पाठीमागे जर कमी लागतो. सलरीचा जरा जोर जर जोरात लावला तर कित्येक पटीनं आपल्याला लाभ जोरात मिळतो. आणि झाडाला सलरी घातला का नाही, द्राक्षाला चव सुद्धा एकदम लवकर मिळतो. रासायनिक घातल्यामुळे चव सुद्धा येईना झाले. मार्केटमध्ये काय म्हणते, चव नाही द्राक्षाला, चव नाही. आता कशामुळे, रासायनिकमुळे चव सुद्धा जरा फेल व्हायला लागले. कोण सलरीवर जरा जोरदार लावून सलरीचा माल पिकवतो ना, त्यांच्याकडे 100% व्यापारी जोरदार आहे. आता व्यापारी सुद्धा तुम्हाला इथं बागेत आमच्यात आला का नाही, खाऊन बघितला का नाही, ठरवायला व्यवहारालाच बसूया म्हणतात. का म्हणजे अजून आमच्या 4 महिन्याच्या अगोदरच ह्याला चव येतो. चव आल्यामुळे मार्केटमध्ये चवला मागणी आहे. आंबाट आलाय, आंबाट आलाय म्हणून हे एक विषय जोरात चालू आहे. रासायनिकमुळे जरा मार्केटला सुद्धा लॉस आहे आणि मार्केटला पण माल व्यवस्थित पोचेना झाले आणि स्ट्रॉंग पण कमी झालेत. आता आम्हाला काय म्हणायचं आहे, आम्ही आता आमच्या बागेत आम्ही सलरीचा जोर लावून आम्ही माल पिकवलोय. आमचा आता दुबईला सुद्धा आपण माल पाठवल्यावर तिथनं एकदम सुंदर चव मालाला म्हणून आपल्याला चांगले रिपोर्ट मिळाले. त्यांच्याकडनं सुद्धा ऐकून आपल्याला खुश झालो. आणि आता हा VSD आता हा लांबी व्हरायटी आता एक्सपोर्टला पण जोरात आता मागणी, आमच्याकडे द्या, आम्हाला थोडं द्या, आम्हाला द्या. आमचा प्लॉट एखादी एकाला व्यापाऱ्याला दिलो का नाही, दुसऱ्या व्यापाऱ्याला देता येत नाही म्हणून एका व्यापाऱ्याला मी पकडून ठेवलोय. आता व्यापारी सुद्धा भरपूर आमच्याकडे भरपूर यायला लागलेत मागणीसाठी. आम्ही आता पुढचा प्लॉट सुद्धा दुसऱ्याकडे देऊ.
खरं तर हे सगळं करत असताना मी खर्च इतर व्हरायटीच्या तुलनेनं कसा असा प्रश्न विचारला होता याच्यामध्ये.
सगळ्या व्हरायटीपेक्षा म्हणताय, सगळ्या व्हरायटीपेक्षा खूप म्हणजे खूप चांगला. एकरेला 70-80 हजार लाखाच्या आत खर्च केला. नुसता वरचं पानाला व्यवस्थित आम्ही औषध वगैरे घेतलं, खाली काही रासायनिक दिलं नाही. सलरीवर नुसता घेतलोय आम्ही आणि वर पानाला तेवढं व्यवस्थित व्यवस्था केलोय आणि खाली काय दाबून दिलंच नाही.
खरं तर द्राक्षाच्या ह्या VS3 वाणाच्या संदर्भामध्ये पाणी नियोजनाचं कसं चाललेलं आहे तुमचं?
नाही, सगळ्या व्हरायटीला कसंच पाण्याचं नियोजन लागतोय, ह्याला पण त्याच नियोजन लागणार.
काय नियोजन आहे ते?
आम्ही पाणी उन्हाळ्यात थोडंफार कमी असल्यामुळं 2 दिवसाला 3 दिवसाला 1 तास आम्ही सोडतो. सबकीन घेतो. सबकीन घेतल्यावर 4, 5, 6, 7, 8 पानावर आम्ही स्टॉप घेऊन काडी व्यवस्थित स्प्रे वगैरे घेऊन काडी पिकवून चांगलं करतो. पावसाळ्यात जास्त कमी असतं म्हणून आम्ही 1-8 दिवस 1 2 तास आम्ही पाणी नियोजन सोडतो. ह्याला पाण्याचं नियोजन आहे.
माल जसा शेवटच्या टप्प्यात येईल तसं पाणी कमी दिलं जातं का जास्त दिलं जातं?
नाही नाही, पाणी कंपल्सरी पाहिजेच ह्याला.
बर,
होय, 1-8 दिवस 1-2 तास कंपल्सरी लागणार, पाणी पाहिजे.
त्याला पाणी पाहिजे. बर, खरं तर मध्यंतरी पावसामध्ये सापडला असं म्हणला होता आणि माणिक चमनचे प्लॉट गेले किंवा सोनाकाचे प्लॉट गेले, पण हा प्लॉट वाचलाच नाही.
होय.
तर तो अनुभव काय, कधी पाऊस पडला होता साधारणपणे आणि किती होता?
पूर्ण माझ्या प्लॉटमध्ये 50% फ्लॉवरिंग असताना पाऊस झाला. रोजचा रोज पाऊस होणार. मी म्हणणार हे जरा गडाची साईज मोठ्या प्रमाणात आहे, ते डिस्टंट आहे पाकळीमध्ये.
हम्म. हम्म.
पाणी पूर्ण धरल्यावर असा मी थोडं हलवून बघितलो, पाणी काय निघत नव्हते, पण हाय तसं माल राहिले, तेवढं कुजून काही गेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
सगळ्या व्हरायटीचं जरा साईज कमी असल्यामुळं पूर्ण देठ सहित कुजून गेलं.
हम्म.
हे पूर्ण हा हा असा हाय हा माल असंच राहिला पूर्ण प्लॉटमध्ये.
हम्म. हम्म.
काय त्याचं झाडात पण जरा कुजवा कमी आला माझ्या मनानं वाटलंय आणि कूज कमीच होतोय ह्या प्लॉटवर.
हम्म. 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 बर बर
सुपर maanik chamman SSN सगळ्यापेक्षा कुजवा कमी ह्याला प्लॉटला.
बर बर बर.
हो.
सचिन भाऊ, खरं तर VSDचे अनेक वैशिष्ट्य तुम्ही सांगितलेत, म्हणजे रोगाला कमी बळी पडणारे आहे, मार्केटमध्ये चांगली चालणारे आहे, एक्सपोर्टिंग होणारे आहे, पावसामध्ये सापडलं तर खराब माल होणार नाही अशा पद्धतीचे आहे, पाणी नियोजन व्यवस्थित केलं, खताचं नियोजन व्यवस्थित केलं तर फार उत्पादन खर्च लागत नाही अशा पद्धतीचे आहे, आणि रिग्राफ्टिंग करता येते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, कारण अशा पद्धतीनं माणिक चमनच्या ह्याला तुम्ही वर ग्राफ्ट करून आणले.
होय. होय. हो. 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 हो.
त्यामुळं <clears throat> उद्या जर आपल्या एखाद्या शेतकऱ्याला अशा पद्धतीने त्या शेतामध्ये लागवड करायची असेल तर साधारण तुमच्या इथल्या पाण्याच्या वातावरणाच्या मातीच्या हिशोबानं एकरी किती खर्च होतोय आणि आता सध्या 70 रुपयांचा दर धरला तर किती माल निघतो आणि एकरी किती पद्धतीचं उत्पादन होतंय, त्यामुळे मग 5-6 एकरात आपण काढूया.
हो. बरोबर आहे. आम्ही आता आमच्या एक एकरासाठी एक 70-80 लाखाच्या पर्यंत आम्ही खर्च केलेला आहे.
बर.
आम्हाला एक 16-17 टन आपल्याला माल आपल्याला एक एकरासाठी मिळाला आहे.
बर.
70-75 रुपयाने रेट मिळाला आहे. आता आमचं एक 11-12 लाख रुपये आपल्याला एकरी जमले.
बर.
आता एक आमचं एक पूर्ण एक 5-6 एकर आता एक्सपोर्टिंगसाठी दुबईसाठी माल चालण्यासारखं झालेला आहे.
हम्म.
तरी पण हाच रेट जास्त कमी 5 रुपये जास्त होऊ दे कमी होऊ दे, हाच प्रमाण एकरेला 16-17 टन माल पुढच्या प्लॉट पण आहे.
हम्म.
आता आम्ही आता ह्या ग्राफ्टिंग करून सुद्धा आपल्याला ते जमलं नाही असं काय नाही, आपल्याला एक्सपोर्टिंगसाठी आम्ही करता करता जमलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता पुढचा एक 2-4 एकर एक्सपोर्टिंगला पण जाऊ शकतो आणि आपल्या इथं लोकलसुद्धा जाऊ शकतो.
लोकल जाऊ शकतो. म्हणजे कोण 8 एकर आहे त्यातलं 6 एकर तर फिक्स एक्सपोर्टिंगचं आहे आणि मग लाखभराचा खर्च सुद्धा एक 10 लाख तर एकरी नफा ह्याच्यामध्ये आहे आणि जवळपास 6 एकरात 60 लाखाचा नफा त्या ठिकाणी निश्चितपणानं ह्याच्यातून होतो आणि हा इथला सोडला तरी हा मला वाटतं हा खर्च भागवून तुम्हाला हा नफा ठेवणारा भाग खरं तर या ह्याच्यामध्ये.
फिक्स एक्सपोर्टिंगसाठीच तयार झालेलं आहे नफा. हो. हो.
खरं तर उद्या द्राक्ष उत्पादक शेतकरी जो खर्चाच्या बाबतीमध्ये कंटाळला आहे किंवा तो रेग्युलर द्राक्षेमधनं आता त्याची निराशा वाढली आहे किंवा द्राक्ष काढून टाकायचं चालू आहे, रेट मिळत नाहीत, VSDच्या रेटाच्या बाबतीतली खात्री कशी देता येईल शेतकऱ्यांना किंवा आहे का त्याची खात्री?
हो. 100%.
हम्म.
हा माल जरी असा एकदम चांगला जर व्यवस्थित बनवला तर लोकल सोडून आपले दुबई, मलेशिया, आपले काय बाहेरच्या लांबी चालणारे आहे ना, 100% माल व्यापाऱ्यांना नेऊ शकतो.
हम्म. हम्म.
का म्हणजे ताकदीपणा जास्त आहे मालात आणि चवपणा जास्त आहे.
हम्म.
4-4.5 महिन्याच्या ऐवजी माल यायचा एक 15 दिवस ॲडव्हान्स सुद्धा माल येतो. 15 दिवस कमी, 4 महिन्याच्या आत कटिंग होतो माल.
हम्म.
अजून आपल्याला ही अजून 2-4 दिवस राहिलेले आहे, कटिंग चालू आहे, प्लॉट एक्सपोर्टिंगसाठी चालू आहे.
हम्म.
तरी 2-4 दिवस अजून व्हायचं आहे, 4 महिन्याला लवकर यायचा तो माल.
हम्म, हम्म.
चवसाठी पण एकदम सुंदर चव आहे.
हम्म, हम्म.
मग त्याचा व्यापारीचा मागणी भरपूर आहे, मग काही अडचण नाही मार्केटचं.
आता सरासरी जर मार्केटमध्ये बघितलं, चव म्हणलं मी एक खाऊन बघितलं, त्या उशीर हातात घेऊन बसली ती हावरापणा जागा झालाय माझा.
हां, हो हो हो
फळ अजून कच्चा आहे, एक्सपोर्टिंगसाठी तोडून बी चांगल्या पद्धतीची चव त्या ठिकाणी ह्याच्यामध्ये आहे.
हां, हो.
सरासरी इतर व्हरायटींच्या तुलनेनं बाजारात किती रुपयाचा दर जास्त असतो लोकलला जरी धरलं तरी?
डबल पटीन लोकलला धरलं तर सुद्धा एक डबल पटीनं काय चांगलं बनवलं तर डबल पटीनं रेट सुद्धा मिळू शकतो.
हम्म, हम्म.
आता 30-35 रुपये रेट चालू आहे, आता ह्याला 60-70 रुपये रेट कमीत कमी चालूच आहे हो. ह्याला डबल पटीने रेट चालू आहे.
हम्म, हम्म.
का म्हणजे माल एवढं सुंदर दिसतोय, माल दिसायला काही अडचण नाही दिसायला माल एवढं चांगलं पावडर सुद्धा
हा. हम्म. हे असं बंच पकडतं का, पकडून राहतं का, गळतं हे असं?
एक सुद्धा मनी गळत नाही, एक मनीवर सुद्धा माल उचलू शकतो आम्ही, तेवढा ताटपणा आहे ह्याच्यात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मनी एक सुद्धा किती पण हलवलं तर एक मनी सुद्धा गळणार नाही ह्याच्यात.
हम्म, हम्म, हम्म.
पूर्ण मग एक्सपोर्टसाठी सगळं बघितले त्यांनी, असं पाकळी मॉडेल पण मनी तोडणार नाही, असं घटपण आहे, एक सुद्धा मनी गळत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मनीच्या संदर्भात म्हटलं तर सुपर म्हणा, SSN म्हणा आणि अनुष्का गळेल, पण हा व्हेरायटी गळणार नाही.
हम्म,
का म्हणजे हा माल 16-17 mm माल फुगला का नाही, एक सुद्धा मनी गळत नाही.
हम्म. हम्म.
मनीस बारीक झाला तर माल मनी मोडणार.
हम्म, हम्म.
हे माल फुगवायलाच पाहिजे, फुगवण झालंच पाहिजे, होणार पण आहे माल, काही अडचण नाही.
हम्म, हम्म. हम्म. आणि खरं तर आज हार्वेस्टिंग सुरू आहे, चांगल्या पद्धतीचा रेट मिळाला आणि अशा पद्धतीनं द्राक्ष शेतीमध्ये शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचे पैसे झाले की मला पण खरं तर समाधान आहे. कारण रोज वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भात शेतकऱ्याच्या बांधावर जात असताना अनेक वेळा शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी सुद्धा टिपायची संधी त्या ठिकाणी दुर्दैवानं कधी कधी घ्यावी लागते.
हो.
आणि अशामध्ये मागच्याही वेळेला तुम्ही खूप आनंदी होता. मला वाटतं 80 रुपयाचा दर काय तर मागच्या वेळी मिळाला होता.
हो हो हो.
आणि आज तो जवळपास पुन्हा 70-75 रुपयांचा दर त्या ठिकाणी मिळतोय. खरं तर डबल ग्राफ्टिंग आहे, मी म्हणालो तसं इतर रुष्टाकवर माणिक चमनचं ग्राफ्टिंग, माणिक चमनवर VSDचं ग्राफ्टिंग घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीचा माल खरं तर आणलाय. VSDच्या मालाच्या संदर्भामध्ये माल फक्त लांबतो, फुगत नाही अशा पद्धतीची एक अडचण होती, तर तो माल संपूर्ण बागामध्ये मी शूट केलाय आणि खरं तर इथं हातात जरी घर बघितलं तर तो माल फुगतानाच दिसतोय, वजन चांगल्या पद्धतीनं त्यांना मिळतंय. इतर वाणाच्या तुलनेनं रोगराईला चांगल्या पद्धतीची व्हरायटी आहे. खरं तर एक्सपोर्टिंगला चांगल्या पद्धतीचा दर देणारी व्हरायटी आहे, बाजारामध्ये दुसऱ्या व्हरायटीच्या तुलनेनं चांगला दर मिळणारी व्हरायटी आहे. आणि एकूण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोगराईला दणकट बळकट अशा पद्धतीचा वाण हा नव्यानं आलेला VSDचा वाण आहे. आणि खरं तर त्याची रिग्राफ्टिंग करतो तुम्ही तुमच्या इथं प्रयोग केलाय. मागच्या वेळेला त्यांनी स्वतंत्र काडी आणून लावली होती आणि यंदा खरं तर त्यांचीच त्यांनी काडी इथं वापरून अशा पद्धतीनं खरं तर रिग्राफ्टिंग करून ही बाग आणले. सचिन भाऊ, खरं तर आज 70-75 रुपयांचा दर मिळतो त्यावेळेला निश्चितपणानं मला देखील खूप आनंद आहे. तुमच्या कष्टाचं चीज होताना दिसतंय.
हो.
जवळपास खर्च सोडून एकरी 10 लाख रुपये म्हणजे देखील चांगल्या पद्धतीचा नफा होतोय, कारण मोठं मला वाटतं एक 125 एकराचं क्षेत्र तुमचं आहे आणि त्यात मोस्टली द्राक्ष आहे, त्यामुळे एकूण चांगलं उत्पन्न तुम्हाला त्या ठिकाणी मिळताना दिसतंय.
हो. हो. हो.
खरं तर ह्या व्हिडिओमध्ये तुमचा नंबर मी आवर्जून खाली शेतकऱ्यांसाठी देतोय.
हो.
शेतकरी संपर्क करतील, VSDच्या संदर्भामध्ये माहिती विचारतील, थोडीशा इतर वाहनाच्या तुलना करून बघतील, काडीच्या संदर्भात चौकशी करतील.
हं.
तर मला अपेक्षा आहे की तुम्ही थोडीशी ती माहिती शेतकऱ्याला आमच्या द्या, कारण काय होतंय तर शेतकरी बिचारे व्हिडिओ बघितले की आवर्जून चौकशी करतात, तर ती मदत तुमच्याकडून शेतकऱ्यांना निश्चितपणाने झाली पाहिजे.
हां. 100% देणार. हं. हं. हो.
बरेच शेतकरी मला फोन येतात की दादा तुम्ही शेतकऱ्याचा नंबर देता, पण ते शेतकरी फोन उचलत नाहीत, अडचणी असतील, पण विशेष करून थोडेसे फोन उचला, कारण आमचा प्रेक्षक फार आरी पडून फोन करतोय.
हं. हो. ओके. हो.
तर सचिन भाऊंचा नंबर खाली देतोय. ह्या VSDच्या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये असलेले सर्व असलेल्या काही शंका कुशंका, याचं उत्पादन कसं घ्यायचं, लागवड कशी करायची, काडीचं काय खर्च कसा, नियोजन कसं, मार्केट कसं, व्यापारी कुठे कसे, या सगळ्या गोष्टीच्या संदर्भातली माहिती तुम्हाला खरं तर सचिन भाऊ त्यांच्या फोनवर तुम्हाला देतील. त्यांना तुम्ही निश्चितपणानं फोन करू शकता. आपण यातले थोडे थोड्याशा गोष्टी आपण घ्यायचा प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितपणानं केला आहे. खरं तर एका व्हिडिओमध्ये हा संपूर्ण आवाका येणं शक्य नाही. याच्यावर मला वाटतं की तुम्ही ज्यावेळेला एखादं नवं ग्राफ्टिंग करताय त्यावेळेला मला तुम्ही एक फोन करून बोलवून घ्या.
हं.
ते ग्राफ्टिंग कसं असतं हे दाखवण्याचा एक व्हिडिओ आपण निश्चितपणानं महाराष्ट्र माझावरच्या शेतकऱ्यांसाठी करूया, कारण ते लाईव्ह बघायला मिळेल की तुम्ही नेमकं कशी कटिंग केलाय, काय केलंय, किंवा त्याचे व्हिडिओ जरी तुम्ही काढून ठेवले मला नंतर जरी दिले दुसऱ्या टप्प्यामध्ये तर आपण ते दाखवूया की नेमकी कटिंग कशी कुठं केली जाते, त्याच्यावर ग्राफ्टिंग कसं केलं जाते आणि ते येतंय कसं.
ओके. हं. हं. हो.
तर त्याचा देखील फायदा निश्चितपणानं शेतकऱ्याला होणार आहे.
हं.
तर या व्हिडिओमध्ये अधिक न थांबता तुमचं काम पलीकडे चालू आहे, तुमचे लोक काय आमच्यासाठी थांबलेत त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो.
हां. हो. ओके.
तुम्ही आम्हाला वेळ दिला त्यासाठी खूप धन्यवाद मानतो.
हो. ओके. ओके.
आणि ही VSD ही द्राक्षमधली व्हरायटी शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन देईल, चांगल्या पद्धतीचा नफा देईल, त्याचा खर्च कमी करून त्याचा उत्पादन खर्च वाचवून त्याला बाहेरच्या देशातल्या मार्केटमध्ये चांगला भाव देऊन त्याच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी आणेल, एवढ्या पद्धतीची प्रार्थना आपण दोघंही करूया आणि थांबूया.
हो. हं. हो. हं. ओके.
धन्यवाद.
नमस्कार.